हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना नमस्कार. चला भाऊ बहिणींनो, झालं का सगळ्यांचं जेवण? तुमच्या दाजीची गाडी आल्यावानी झालती, कुठे गेली काय ना बाय? दाजीची वाट बघते मी, वाढू झालं. हा. दाजी येत्यालाच आता तुमचं दाजी. अरे देवा, गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पाची गाणी चालली ती व. हाय का आवाज येतोय का? बसली दाजीची वाट बघत मी, येत्यालाच आता तुमचं दाजी. मग अशी तालुक्यात होत तेव्हा मला फोन केला होता, निघालोय घरी म्हणून, आणि अजून काय घरी आलं नाही. तर तर दाजींनी आनंदाची बातमी दिलेली मगाशी तुम्हाला तर मी सांगितली काय दिली ती. गुचकी लागली मला, कोणी ध्यान केलं भावा बहिणीनं. बसली दाजीची वाट बघत. गणपती बाप्पाची आरती पण करायची ना, म्हणलं आज दाजी आहे तर दाजी आल्याच्या नंतर करावा. गाण्याचा आवाज येतोय व. डिंगरिंग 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 डिंगरिंग. आले मिस्टर खिलाडी आले भावा बहिणींनो. लय वाट बघायला लावली मिस्टरांनी, लय वाट बघायला लावली, काय सांगायचे.
आता काय करते, गार लागतंय मरणाचं.
कवा फोन केला होता मिस्टरांनी मला, पाच का सहा वाजता केला होता तालुक्यातनं. आता तीन तास झालं मिस्टर मिस्टर येत वर येऊच तर काय ठेप घेत येत होत का काय इष्टीनं आल्यावानी कोणाच
होतच काय
आहे का
तरी हा. तो आणलं तिला शेअर तिकडे असलीच होय ना.
वय.
लय
चला आले दाजी, आले दाजी दाजी. चला गार लागले, गार लागले, थंड वाजून आले, थंड वाजून आले. आले तुमचे दाजी.
इकडे चाललाय अभ्यास. गेलं काय परत बाहेर? गणपती बाप्पाची गाणी चालू आहे ती व डंडळांग डंडळांग डंडळांग. आता आपल्या गणपती बाप्पाची वाट बघत होती तुमच्या दाजींसाठी. उदबत्तीचा पुडा आणाय सांगायचा राहिला बघा, उदबत्तीचा पुडा आणाय सांगायचा होता. आता आपल्या बी गणपती बाप्पाची आरती करायची ना, थांबलोय दाजींसाठी.
सांगितलं उड काय म्हणतात उदबत्तीचा पुडा.
हा ना, आता ती संपली आता, मगाशी शिवण्याने लावली होती. मोदक केल्यात गव्हाच्या पिठाचे, गव्हाचे मोदक. गणपती बाप्पा
मोरया
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
तिचं लय हुळहुळ अंग करतय नाचायसाठी,
गाणंच ना तुला लय मगाची म्हणते.
हाय का?
सहा वाजून नाही, चार वाजेपासून म्हणते,
गाणी लाव गाणी लाव गाणी लाव
तुला आवडतच नाही.
लाव पप्पाच्या ह्याच्यावरून लाव आता.
आरती झाल्या ना नंतर आत्ताच लाव.
हम्म. पहा झाले पुरे एक वर्ष, एक वर्षान होतोय हर्ष, घोर अन्नाचा होतोय स्पर्श, घ्यावा जाणूनी.
गार लागत होत येताना म्हणून टोपी घातली बाबा.
माय हिरो तुपे संजय, माझा हिरो हो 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 हो. हा खिशा में हात घाले हीरो ने घाले, खिशा में हात घाले, ओ मैं हीरो ओ ओ ओ ओ आ आ आ आ आ आ आ आ, तू मेरा हीरो हो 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 हो.
काय पाहिलं का?
गणपती बाप्पाला पहिल्यांदा थांबा थांबा भाऊ बहिणीनो.
इकडं मी करते.
हा
पुढे गेला हात कुंकू.
शिवण्या टोपी तिथं ठेवायचं आणि मंदिरावर हळद हळद कुकू टाकायचं.
देवाच्या पायापाशी,
मग येतोय ना,
गणपती बाप्पापाशी.
ठेव तिथं. आता टाक हळद कुकू. हा आता टाक.
गणपती बाप्पा
मोरया.
अहो होऊन दे की मोरया फिर्या म्हणा की.
मंगलमूर्ती मोरया.
आता खुश,
हा? गंगे खुश हुई, गंगे खुश हुई,
आता खुश का? ए पाणी लावा गिजरला, आंघोळ करून द्या बाबा, आंघोळ करून द्या.
गंगे खुश हुई, गंगे खुश हुई, ये काय आ गई, गंगे खुश हुई. या या इथं बसा. चहा वगैरे काय
काय ना चहा आंघोळ का म्हणून असलं तर
हा? वगैरे वगैरे काय पाहिजे का? पगार झालेल्या दिवशी नवऱ्याची सेवा करावी, नवऱ्याचं पाय दाबावं.
आता बरं पाय द्या झालं, बरं पाय दाबायला
पगार झालेल्या दिवशी नवऱ्याची भरपूर सेवा करायची, नवऱ्याची मालिश करावी, नवऱ्याला काय पाहिजे काय नाही विचारावं. बायकांनी तर नवरा पगार आणून देत येत हातात. चहा काय तुम्ही घेणार नाही, पिऊन आला चाल हातीलात न.
का? मग त्याला झालं दोन तीन तास चहा प्यायले.
म्हणजे तुमचं म्हणणंच आहे का प्यायचा?
मग हे गिजरला पाणी लावा मग जाऊ
पाणी तर काय तुम्ही पिलात,
पाणी तर पिलं, काही नको.
अजून काय सेवा करू? काय नाही सेवा करायची.
तर चला, कसं आहे भावांनो बहिणी माहिती का, बरं चाललंय सध्याच्याला, आनंद आहे.
उत्साह आहे, आनंद आहे,
हम्म. आनंदात म्हणजे आपल्या पगार पाणी बी <coughs> पगार पाणी बी दाजीला चांगल्या पद्धतीने होतोय.
फॅमिली आनंदात आहे बास. जगाचं भटपडू तिकडं, जगाचं काय करायचं आपल्याला, कोणाचं काय काय हो तिकडं.
त्याच्यामुळं काय आहे, आपले लेकरं बाळ बायको सुखी, याच्यात दाजी बी समाधानी आहे का नाही, दुसरं काय. आणि गणपती बाप्पाचं असंच म्हणजे
गणपती गणपती बाप्पाच्या पावलाने खरेदी केली बायकोनं मोठी, आणि खरेदी आपल्यापाशी ठेवून घेतली.
बायकोने ठेवून नाही बुवा, तसं काय नाही.
दाजीनं दिली हो तुमच्या.
हम्म.
हा
काय नाही, ह्यो बी मोबाईल काय वाईट नाही, चांगला आहे.
बाई ह्याच्यापेक्षा भारी की होय होय होय. मेरे भोलेनाथ का फोटो है उसमें, दिखाओ दिखाओ दिखाओ, दाखवा.
हा
ए नाद थोडा.
मोबाईल खरंच भारी आहे, क्वालिटी हे ती सगळं भारी.
आणि मग हाईचन आणि हाईचन बायको आणि हाय ती.
मग
आणि मग बायको सांभाळ, बायकोला नाही सांभाळत एवढं, पण त्याला सांभाळा चांगला.
सांभाळतोय ना
ती माणूस म्हणताना भाऊ बहिणीनो, खरंच बायकोला जीव लावला पाहिजे नवऱ्याने. लावताना तुम्ही मला लावत जावा, तुमच्याशिवाय मला तरी कोण आहे व.
मग त्याला काय झालं? आणि मला तरी तुझ्या <coughs> खोकला येतोय जरा.
थांबा थांबा, काहीतरी बोलायचं होतं दाजीला पण ठसका लागला. हा बोला.
मला
आता रे
मला तर तुझ्याशिवाय कोण आहे?
आम्हा दोघाला बी एकामेकाशिवाय कुणी नाही भावा बहिणीनं. आम्ही दोघंच एकामेकाचं साथीदार आहेत. भांडू तंडू हाणू मारू रडू पडू एकामेकाला गुदडू, पण एकामेकाला सोडून मात्र राहू शकत नाही आम्ही. राहते मी.
नाही.
दम टाकून विचारल्यावर फरक पडतो जरा. नाही आम्ही जात.
आरती केली का नाही?
अवा तुमची वाट बघत बसली. आज म्हणलं आज मिस्टर घरी येते आणि म्हणून वाट बघत बसली.
मग चला मग करू आरती करू.
आधी म्हणलं आता लक्ष्मीच्या पावलाने लक्ष्मीचं आगमन पण झालं, बघितलं ना तुम्ही भाऊ बहिणीनं? आज लक्ष्मी यायच्यात, महालक्ष्म्यांचं आज आगमन आहे ना.
असं
आता आपण नाही महालक्ष्म्या बसवत, पण आपल्या घरी लक्ष्मी आली का नाही बघा, लक्ष्मीच्या पावलांनी आली ना.
हां हां.
मग
मी म्हणले ना मला मिठाचा मोदक भेटलेला तवा.
हा काय म्हणलं होतं का शिवण्याने?
मी म्हणलं आमच्या घरात लक्ष्मी नांदली.
बघा बघा काय म्हणली होती शिवन्या? हा
मी म्हणलं आमच्या घरात लक्ष्मी नांदली.
लक्ष्मी नांदुदी म्हणजे मी तर नांदती तुझ्या बापापाशी, तसं काय नाही.
नाही, मला एक या अंगठ्याचा अनुभव घडलाय बरं का. चांदीची अंगठी केलेली ही बायकोनी मला. ही हातात असली ना मला जरा यश येतं.
ओम आहे ती ओम, मेरे भोलेनाथ का संरक्षण है वो.
ओम आहे याच्यात, म्हणजे हाताला यश आहे म्हणायचं. तर ती सांगावं नाही म्हणतात, पण आता मी सांगितलं. त्यासाठी मी ही अंगठी आहे ना सोडीत नाही कुठं, जवळ ठेवीतो काय
आता आपण तशीच चैन तुम्हाला गळ्यात करणार पुरींसारखीच आणि त्याच्यात ओम टाकणार.
नाही. आपल्याला तसलं डागा डाग डाग दागिने नको.
नाही नाही त्याच्यासाठी नाही करायचं, ती गळ्यात चांगलं असतं म्हणून करायचं.
हा पण ती काय माहिती आहे का, ही आता त्या चांद्याची आहे ना बीसी पावडरने ती काळी पडली, तशी ती चैन बी काळी पडायची.
बघ माझं सारखं.
आणि ती काय होय माहिती आहे का, गोण्या पाठीव घ्यावं लागतात ना, त्याच्यामुळे ती चैन तुटून बी माया ह्याच्यातली माहिती का. तुटल्यावर काय काय करायचं
नाही ना तुटणार, कसं काय तुटत?
ते
गळ्यात पुढं टाकायची.
नाही नाही ती मग ही माळ आहे ना माझी, ती डायरेक्ट अशी मागं बी जाती. आणि ती मग त्याला माझी ही हिसका बसल्यावर त्याला काय तुटायला. आणि ती काय नाजूक आहे ती चैनीचं काम, त्याच्यापेक्षा आपलं काय नको बरं आहे.
चला चला भाऊ बहिणीला आता मला आहे ना जरा लय अ चहा प्यायचा का खरंच तुम्हाला?
जे केलं तर बरं, करीत केलं
मग सांगा पियाला सांगा, मे बी पिन तुलसा
करा. गिझरला पाणी लावलं का?
लावलं या पिओ.
ओके.
हा दुधाच करायचा कोरा,
कोरा चहा करा काय नको काय नाही.
दूध आणि चपाती खाताल की? अगं मग अक्का दुधाचा पुडा आहे ना, ही कर आणि त्यातला थोडा चहा कर आणि खाईल बाप मग तुझा चपाती आणि दूध. कालवण बी करायची गरज नाही पडायची. काय मग भावा बहिणीनं कसा वाटला हिरोनीचा आणि हिरोचा जोडा?
आहे का नाही दाड्या पिकलेल्या?
कोणी काय बी म्हणू, आमचं आम्हाला शोभलं बाद झालं.
बाकीचं काय करायचं आपल्याला
जगाकुंड अपेक्षा नाही ठेवीत आम्ही. काय म्हणायचं, आमच्या जोड्याला कोणाची नजर नाही लागाव.
हम्म.
हे गणपती बाप्पा, आमच्या जोड्याला कोणाची नजर नाही लागत, कृपा राहू द्या.
असेच हे काम काय कामाला कामाला बी यश दे आणि अशीच कृपा राहू दे.
हा, आणि माझी बायको सतत अशीच हसत राहून दे मला.
हो. आणि माझी बायको अशीच हसत राहू दे.
तुझ्या तोंडावर कधी बारा वाजू देऊ नको.
वाजल्यावर काय करणार आहे दाजी?
बायकोच्या तोंडावर कधी बाराचा आकडा पडू देऊ नको म्हणावं.
काय मस्त
शपथविधीचं पालन आता चाललंय. मी माझ्या संसारासाठी पुरेपूर प्रयत्न करीन. मी माझ्या बायकोचं मन कधी नाराज होऊ देणार नाही. शपथविधी आता जागी झाली या.
काय ते शपथ विधी काय आता काय मस्त काम करतोय ना आपण, कसं करायचं?
नाही सगळे म्हणतात भाऊ बहीण आता दाजी सुधारलंय, दाजी आता समंजसपणाने वागायला लागलंय, दाजीला आता समजूतपणा म्हणजे आता एक आशा ताई लडकत म्हणून आहे ते पण म्हणतात दाजी आता समजूतदार झालं, आज समजदारपणाने वागायला लागल्या दाजी.
हम्म. काय करता भावना बहिणी येड्यावानी करून आपली लेकरं बाळ परपंच बस.
उद्या लेकी बाळा नांदाय गेल्या तर आम्ही दोघच आहेत
हा
एकामेकाला हाणाय मारायला, पण नाही हाणायचो मारायचो भाऊ बहिणीनं, आधार नाही हो आपल्याला कोणाचा, कशाला हाणू मारू होय.
मग काय
मी जाईन भांडून नवऱ्या संग तशी लेकींकडं, त्यांच्या बापाची कागाडी सांगत बशीन, असाच आहे तुमचा बाप, तसाच आहे तुमचा बाप. तुम्ही जायचं दुसऱ्या लेकीकड, मी जायचं ह्या लेकीकड, तुम्ही म्हणायचं अशीच आहे तुझी आई, तशीच आहे तुझी आई.
मग काय हम्म.
हा असं म्हणतोय, पण आम्ही नाही जाणार कुठं, आम्ही इथंच राहणार, आमची नातुंड परतुंड घेऊन. तेवढंच मन हिरगाळून जाईल म्हातारपणात. होय
हम्म.
आणि आमची लेकरच आमची आता नातुंडासारखी, म्हणजे आमचं काय भावा बहिणीनं एवढं वय नाही तसं म्हणाय गेलं तर. आता माझं चौतीसावं मला चालू झालंय तिसऱ्या महिन्यापासून, तेहतीस पूर्ण होऊन. आणि दाजीचा आणि माझा दहा वर्षाचा डिप्रेशन आहे म्हणल्यावर दाजीचं चव्वेचाळीस चालू झालं असं.
हा मग काय.
त्यात काय एवढा विशेष नाही होय.
हम्म.
म्हणा बरं एकदा गाणं, रंगान गोरी माझी बायको गुलाबी छोरी,
रंगाने गोरी माझी बायको गुलाबी छोरी,
मनातलं सांगतोय
मनातलं सांगतोय
गुपित ठेवतोय,
गुपित ठेवतोय,
पाहूया
पाहूया
दुसऱ्या जन्माचा मुहूर्त लग्नाचा.
दुसऱ्या जन्माचा मुहूर्त लग्नाचा.
बर चला भावा बहिणीनो, लय झालं बिल करू द्या बाप्पाची आरती. दाजींला यायला तुमच्या उशीर झाला. आ बाप्पाची आरती करतो. दाजीला दुधाचा रतीब जरा लावा म्हणलं, पण काय झालंय दाजीला दूध खाल्लं काय आणि गहू खाल्लं काय, दाजी काय तब्येत सुधारणार नाही.
फरक नाही पडत.
दाजीचं सात किलो वजन कमी झालेलं आहे कांद्याच्या गोण्याने.
तुमचं किती वजन आहे पप्पा?
वजन ते का आता मध्ये दुखलं नाही दोन चार दिवस आजारी नव्हतं की.
माझं तर आहे ना अठराच वजन आहे.
माझं त्रेचाळीस आहे, पप्पाचं सत्तेचाळीस आहे.
चार किलो न लेकीपेक्षा जास्त आहे पप्पा. आणि माझं तर काय नादच नाही करायचा, मी लिमिट क्रॉस केलंय, मी रेकॉर्ड तोडलंय भाऊ बहिणीने.
चोपन्न किलो वजन होतं, चोपन्न किलो वजन होतं, चोपन्न किलो वजन होतं तेवढं बी दुखण्या मारणे
बघा तेवढं कमी झालं या दाजीचं वजन, तेवढं कमी झालं या वजन उचलू उचलून.
खायला काय होतं माहिती का, आता इथून आदल्या दिवशी मग जेवणाचा डबा दुसऱ्या दिवशी नव नसतो आणि
जेवणाचं टायमिंग राहत नाही तिथं,
मम्मी
मग तिथं वडापाव, मिसळ, कधी भेळ हीच असतंय दिवसभर. मग काय उपयोग म्हणजे
मम्मी
मुक्कामान जावं लागतं ना दाजीला तुमच्या तेव्हा.
मुक्कामी जावं लागतं.
मी चौथीत गेलते का तेव्हा माझं पंधरा वजन होत, आता अठरा झालं.
तीन किलो वजन वाढ
चला भाऊ बहिणीनो, बाय बाय सगळ्यांना. दोन्ही हाताने बाय करते.
असा.
<laughs>